दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिंडोरी तालुक्यात बिबट्याची दहशत थांबता थांबेना. कधी पाळीव प्राण्यांवर हल्ला तर कधी माणसावर हल्ला. बिबट्याच्या या हल्ल्यात अनेक पाळीव प्राण्यांचाही बळी गेलाय, लहान मुलांचाही पडलेला आहे आणि माणसेही जखमी झाली आहेत. पुन्हा एकदा दिंडोरी तालुक्यातील जानोरी मोहाडी शिवारात रात्री 11:30च्या दरम्यान मनोज मोकळे यांच्या बंगल्याजवळ बिबट्याने एक कुत्र्याचे पिल्लू उचलून नेल्याचे CCTV मध्ये कैद झाले व बाजूलाच असलेल्या घुमरे यांच्या शेतात एका वासरावरही बिबट्याने हल्ला केलाय, परंतु हे वासरू बचावले. या अगोदरही दिंडोरी तालुक्यातील निळवंडी येथे बिबट्याच्या हल्ल्यात एका लहान मुलाला आपला जीव गमवावा लागला होता. अजून किती दिवस बिबट्याच्या दहशतीत राहावे लागणार आहे, लोकांमध्ये चर्चा सुरू आहे. वन विभाग यावर ठोस पावलं उचलणार की नाही, की अजून किती जणांचा बिबट्याच्या हल्ल्यात बळी जाणार, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शेतकरी वर्ग असल्याने रात्री अपरात्री नागरिकांना बाहेर पडावे लागते, परंतु बिबट्याच्या भीतीपोटी बाहेर पडणे कठीण झाले आहे. वन विभागाने तात्काळ ठोस पावलं उचलून बिबट्याची दहशत थांबवावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. बिबट्याच्या दहशतीवर आळा बसेल का, नागरिक सुटकेचा निश्वास सोडणार का, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.